Saam टीव्हीच्या माध्यमातून पाहतोय. जरांगे पाटील प्रसार माध्यमांशी बोलत होते आणि यावेळी त्यांनी फडणवीसांवर गंभीर आरोप केलेले आहेत. माझी बदनामी केली जाते, मी उपोषण करतच आता सागर बंगल्यावर जातो आणि तिथे फडणवीसांशी बोलतो आणि त्या ठिकाणी मी सागर बंगल्यावर जाऊन त्यांनी मला मारून दाखवावं असं आव्हान सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी दिलेलं आहे.
तुझा कावळा निघालो मुंबईला, तुझ्या सागर बंगल्यावर तू तिथं बघ आता.
सागर बंगल्यावर येतो असं म्हणत मनोज जरांगे पाटील उठलेले आहेत. मी आताच्या आता सागर बंगल्यावर जाणार अनवाणी पायानं आणि त्याचबरोबर उपोषण करत मी मुंबईला जाणार, सागर बंगल्यावर धडकणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. फडणवीसांनी माझा जीव घ्यावा, फडणवीसांनी माझा बळी घ्यावा असंही मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत. अंतरवाली सराटीमध्ये ते प्रसार माध्यमांशी बोलत होते आणि यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलेलं आहे. माझी बदनामी केली जाते, माझ्या विरुद्ध षडयंत्र केलं जातंय, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी पाठी हटणार नाही असा निर्धार सुद्धा त्यांनी बोलून दाखवलेला आहे. मराठ्यांना हरवण्याचं कुणीतरी स्वप्न बघताय, मात्र मी हरणार नाही असंही मनोज जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. सागर बंगल्यावर येतो, मला मारून दाखवा असं थेट आव्हान मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना दिलेलं आहे. मला कसलीच हाव नाहीये, फक्त मी समाजासाठी हे सगळं करतोय, समाजासाठी उपोषण करतोय, समाजासाठीचा माझा हा लढा आहे, मराठ्यांना आरक्षण मिळावं हाच एकमेव हेतू माझा आहे असंही जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर समाजावर माझी निष्ठा आहे, समाजच माझा देव आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. कोणत्याच पक्षाचा मी नाही, मी फक्त समाजाचा आहे, मात्र माझी नाहक बदनामी केली जाते. मी जो लढा देतोय तो केवळ समाजासाठी आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा माझा स्वार्थ नाही असंही मनोज जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. आणि यावेळी फडणवीसांवर भाष्य करताना ते अत्यंत उद्विग्न झाले. त्यांनी फडणवीसांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत आणि यावेळी सागर बंगल्यावर मी जातो, मला मारून दाखवा असं आव्हान सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी दिलेलं आहे. मराठा आणि कुणबी हे एकच आहे हे सिद्ध झालेलं आहे, मात्र माझ्या घातपाताची शक्यता आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. मी आताच्या आता सागर बंगल्यावर जातो, मला मारून दाखवा असं थेट आव्हान देवेंद्र फडणवीसांना मनोज जरांगे पाटलांनी दिलेलं आहे. गेल्या काही काळापासून, काही दिवसांपासून बारसकरांनी जरांगेंवर जे आरोप केलेले आहेत त्याचं खंडन करण्याचा सुद्धा जरांगे पाटलांनी प्रयत्न केलेला आहे. माझी बदनामी केली जाते, माझ्या जवळच्या माणसांना तोडलं जातंय असा सुद्धा आरोप जरांगे पाटलांनी केलेला आहे.
माझ्यावर राज्यात कसलीच तक्रार नाही, मी सागर बंगल्यावर येतो, माझा बळी हवा आहे ना मी तिथेच येतो, मराठे काय आहे ते मी दाखवतोच असं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर माझ्याविरुद्ध षडयंत्र रचलं जात आहे, माझ्या जवळचे लोक फोडायला सुरुवात झाली आहे असंही जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे आक्रमक झालेले आहेत. त्यांना समजावण्याचा प्रयत्न मराठा समाज बांधव करतायत. तुम्ही असं करू नका, तुमची शारीरिक अवस्थाही नीट नाहीये आणि त्यामुळे तुम्ही आता थांबा असं मराठा समाजाचे बांधव त्यांना म्हणतायत. मात्र मी आत्ताच्या आत्ता सागर बंगल्यावर जातो, अनवाणी आणि उपोषण करत मी तिथे जाणार आहे आणि तुम्ही मला मारून दाखवा असं थेट आव्हान मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांना दिलेलं आहे. फडणवीसांना मनोज जरांगे पाटलांनी आव्हान दिलेलं आहे. त्यांनी फडणवीसांवर गंभीर आरोप केलेले आहेत. फडणवीसांना माझा बळी हवा आहे आणि त्यामुळे माझी नाहक बदनामी केली जाते. माझा हा लढा
तू तिथं वाघ आता.
कुठेतरी संपुष्टात यावा यासाठी सरकारकडून प्रयत्न होत आहेत असं ते म्हणाले.
तुझा मराठी कावा मोडून काढणार. दलित बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, सगळा धनगर वंजारी बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, मराठी सुद्धा तुझा कावा आम्ही मोडणार. निघालो मुंबईला तुझ्या सागर बंगल्यावर. तू ये, तू तिथं वाघ आता.
तर या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून. माधव, काय अधिकचे अपडेट्स आहेत? आजचा त्यांचा उपोषणाचा 16वा दिवस आहे, त्यांनी सलाईन सुद्धा काढून टाकलेला आहे आणि ते अत्यंत आक्रमक झालेले आहेत. मी आत्ताच्या आत्ता सागर बंगल्यावर जातो असं ते म्हणतायत.
गेल्या 4-5 दिवसांपासून त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप केले जात होते, पण त्याचं स्पष्टीकरण देताना हे सगळं राज्य सरकारचं स्टेट षडयंत्र आहे, हे त्यांचे प्लॅन आहे असं ते मागच्या 2 दिवसांपासून सांगत होते. आज मात्र ते आक्रमकपणे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांचं नाव घेत थेट त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. त्यांनीच हे सगळं घडवून आणलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांना मला संपवायचं आहे, मला वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा, खोट्या गुन्ह्यांमध्ये अडवण्याचा प्रयत्न आहे, त्याचबरोबर मला संपवायचं आहे वेगवेगळ्या पद्धतीनं, आणि मग त्यापेक्षा मी इथं उपोषण करून मरण्यापेक्षा मी थेट तुला माझा बळीच घ्यायचा असेल तर असं वाक्य वापरत ते आता मुंबईकडे निघालेले आहेत. इथं असलेले जमलेले सगळे मराठे त्यांना विनंती करतायत की तुम्ही जाऊ नये, कारण गेल्या 16 दिवसांपासून तुम्ही उपोषण करत आहात आणि अशा स्थितीमध्ये जाणं योग्य नाही असं त्यांच्यासोबतचे त्याचबरोबर मराठे तिथं आहेत आणि सगळेजण काही जण घोषणा देत आहेत, रडतायत. इथं मोठ्या संख्येनं आज लोक आलेले आहेत, कारण हा निर्वाणीचा दिवस आहे आणि महत्वाचा दिवस आहे म्हणून सांगितलं होतं आणि त्या अनुषंगानं आता ही मोठी गर्दी त्यांच्या सोबत आहे आणि ते पुढे जात आहेत आणि त्यांच्या मागे हे सगळे लोक आहेत, त्यांना विनवणी करतायत की थोडं तुमच्या पोटात काहीच नाही, थोडं खाऊन घ्या किंवा हे उपोषण जर पुढे करायचं असेल तर त्यासाठी चालण्यासाठी ताकद लागते. केवळ सलाईनवर गेल्या 2-4 दिवसांपासून सुरू होतं, कालपासून त्यांनी सलाईन बंद केलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये पुढे जायचं तर कसं जायचं असं
अगदी माधव, अभिजी आम्ही